गुड मॉर्निंग गाईज. तर आज Sunday special मी वडापाव बनवत आहे आणि त्याची रेसिपी तुम्ही बघू शकता. हिरवी मिरची, अद्रक, लसूणची आबडतोबड पेस्ट केलेली आहे. जिरा, मोहरी, हळद आणि क्रश केलेला उकडवलेला बटाटा आहे. तर आता आपण कढईमध्ये मोहरी, जिरं टाकून घेऊ. छानपैकी असं गरम झालं की त्याच्यामध्ये जी आपण पेस्ट केलेली आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूणची ती टाकून घेऊ आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आणि इथे बघू शकता गाईस, मी इथे सगळं व्यवस्थित अगदी घरच्या पद्धतीने हाताने केलेलं आहे. हाताने मसाला वगैरे टाकलेला आहे. का असं काही नाही की म्हणजे मला जास्त असं सजून वगैरे ठेवलेलं नाही आहे मी काय, की वाटीत आपण पेस्ट काढून ठेवली मग ती चमच्यानी टाकली. <laughs> तर मला जसं सकाळचं कारण घाई असते खूप, आवरून पार्लरवरही जायचं असतं, तर त्याच्यामुळे जसं जमेल त्या पद्धतीने पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर नक्की आवडल्यास मला कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि हो, ऑल या चिन्हावर नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिला पोहोचेल. आता ह्या जे टाकलेलं आहे मी वाटण, त्याच्यामध्ये मी जराशी हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता एकजीव झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी उकडवलेला जो क्रश करून ठेवलेला बटाटा आहे तो टाकत आहे. बटाटा हा छानपैकी क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे वडा जे आपण डो करतो नंतर ते डो व्यवस्थित आपल्याला जमतात करायला. जर जाड जाड असे बटाट्याचे तुकडे राहिले तर डो तुटतो, व्यवस्थित डो होत नाही. चला इथं बटाटा मिक्स होत आहे, तोपर्यंत आपण साईडला बेसन बेसनचं बॅटर करायला घेऊ, कारण वडा म्हणल्यावर त्याला बेसनचं बॅटर तर लागणार, त्याच्याशिवाय वडा पूर्ण नाही होत. ते इथं मी बेसन घेतलेलं आहे लागेल इतकं, आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, कारण बॅटरला थोडासा येलोसारखा कलर येतो मग. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, कारण मीठही असणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये. नॉर्मली तुम तुम्हाला लागतं इतपत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी एकदाच ओतायचं नाही, कारण एअर बबल्स राहतात, म्हणून थोडे थोडे पाणी ओतायचं आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी करते. मी जास्त काही असं हे करून ठेवत नाही की किचन सजवायचं अमुक तमुक. तर जरी काही चुकत असेल एवढ्या सगळ्यातनं तरी मला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्ही सांगितल्याशिवाय तर मला कळणार नाही. पण माझी रेसिपी अगदी सिंपल पद्धतीने आहे, ही जर तुम्हाला आवडली असेल तरी पण मला नक्की कमेंट करून सांगा. इथे आपलं बॅटर रेडी आहे, तुम्ही बघू शकता. अगदी अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी बॅटर तयार करेपर्यंत मिस्टरांनी बटाटा जो आपला मिक्स झालेला आहे त्याचे डो तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे त्यांनी डो तयार केलेत. आणि आता इथे कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तर हो, आम्ही दोघंही जेव्हा वडापाव असतो किंवा असं इतर काही स्पेशल बनवतो तर आम्ही दोघं मिळून ती रेसिपी बनवत असतो. दोघांचंही हाताचं प्रेम उतरतं त्याच्यामध्ये. तर आता बघू शकता त्यांनी डोसुद्धा त्यांनीच ऑइलमध्ये टाकलेला आहे, कारण मला ते जमत नाही. मी हाताने काय करायला गेली ना ते डो तर ते तुटतात, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्हीच टाका, मी वाटलंच तर नंतर ऑइलमधून ते काढेल. तर दरवेळेस ते स्वतःच डो टाक टाकतात ऑइलमध्ये, बॅटरमध्ये मिक्स करून. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे त्यांनी. आणि आता इथं वडे तळून झालेले आहेत, तर ते वडे मी काढून घेते. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे वड्यांना. आता किचन ओटा म्हणल्यावर थोडासा राडा तर असणार आहे गाईज, तर तो राडा न बघता तुम्ही माझे वडे बघा, जे आम्ही दोघांनी इतक्या मेहनत करून वडे बनवलेले आहेत. तर तुम्हाला आवडले का नक्कीच सांगा. इथं माझे वड वडापाव रेडी आहे.